नमस्कार, मी Arvind Athalye. आज आपण काकडीचे गोड थालीपीठ करणार आहोत. त्यासाठी एक वाटी आपण कणिक घेतलेली आहे, अर्धी वाटी साधारण खिसलेला गूळ घेतलेला आहे, थोडे पांढरे तीळ, सुंठ पावडर, गरजेपुरतं मीठ, एक काकडी ही आपण खिसून घेणार आहोत. तेल लागेल आपल्याला, नंतर पाणी लागेल ते कणिक भिजवायला. ही खिसणी आहे आणि या तसराळ्यामध्ये आपण हे पीठ भिजवणार आहोत. तर असं हे एकंदर साहित्य आहे. हे आपण खिसणीवर पहिले हे खिसून घेतो आहोत काकडी. आता ही काकडी किसलेली आपण साधारणपणे एक वाटी काकडी झालेली आहे, उरलेली आपण ठेवून दिली. तर याच्यामध्ये पहिले सुंठ पावडर घातली आपण, थोडं चवीपुरतं मीठ घातलं. कुठल्याही गोड पदार्थात थोडं मीठ चांगलं लागतं. नंतर हे पांढरे तीळ आपण त्याच्यामध्ये घातले. काकडीला पाणी सुटलेलं आहे पुष्कळसं. आणि आता गूळ घालतो आहोत आपण. कारण अर्धी वाटी गूळ आपण घातलेला आहे. आणि हे आता थोडंसं तेल घालणार आपण त्याच्यामध्ये. आणि हे आता आपण मिसळणार आहोत. पहिले कणिक मिसळायच्या आधी हे आता गुळाला समजा थोडेसे खडे असतं ते सगळं एकरूप करून घ्यायचं आहे आपल्याला पहिले. पहा, काकडी आणि गुळामुळे त्याला पाणी सुटलेलं आहे पुष्कळ. तर एवढ्या ह्याच्यात बहुतेक ती कणिक भिजेल आणि वाटलं कमी जास्त तर आपण थोडं बाहेरून पाणी घेऊया. हे छान आपल्याला मळून घ्यायचं आहे. बिया जर त्यात जून असतील तर बिया आपल्याला काढून टाकायच्या, पण ह्याच्यातल्या बिया तेवढ्या जून नाही. काकडी चांगली होती कोवळी. सुटलं पहा त्याला.
नाही लागत.
पॅनमध्ये आपण थोडंसं आधी तेल घालतो. तेलावरती आपण थापणार आहोत. त्यातला गोळा थालीपीठा एवढा घेऊन तेल पसरून घेतलं आधी सगळीकडे, म्हणजे खाली चिकटू नये ते, हा त्याचं उद्दिष्ट आहे. आता एक गोळा घेतला आपण.
हा गोळा आपण ह्याच्यात पॅनमध्ये ठेवला आणि हे असं तेल लावलं आहे हाताला आणि हे पसरतो आहोत आपण, थापतो आहोत, म्हणजे त्याला थालीपीठ थापणे हा त्यातला शब्दप्रयोग आहे. हे असं बऱ्यापैकी खूप पातळ नाही आणि खूप जाड नाही असं आपण ते थापलेलं आहे. हे आता थोडी भोकं पाडतो आहोत आपण त्याला. त्या भोकांमध्ये आपण तेल घालणार म्हणजे ते सगळीकडे पसरेल छान. ही भोकं पाडली आहे, याच्यात आपण तेल घालणार आहोत थोडं थोडं, म्हणजे ते तेल पसरेल आणि खरपूस व्हायला मदत होईल. ठेवलं आणि खाली गॅस पेटवला. आता हे छान गॅसवर छान तयार होईल. झालं की नाही हे बघणार आणि मग पुन्हा आपण ते पालटून घेणार. पहा त्या तेलामध्ये कसं छान भाजलं जात आहे. आयुष्य आमचं विदर्भात गेल्यामुळे आम्हाला भरपूर तेल वापरायची सवय आहे आणि तरीही आमच्या प्रकृतीवर तसा कोणताही विपरीत परिणाम झालेला नाही. बऱ्याच वेळा मला असं वाटतं की हा केवळ प्रचार आहे, खूप तेल घाललं की अमुक होतं. आमच्या आयुष्यात तरी आम्हाला काही असा अनुभव आलेला नाही. हे आता पालटला आपण, पहा खुसखुशीत छान खाली त्याचा रंगही सुंदर आलेला आहे. थोडीशी हळद घातली होती आपण, गुळाचा रंग आहे, खरपूस भाजलेला आहे, झाला आहे बघा. हे पहा, त्याची काकडी छान दिसते आहे. आणि हे छान आता आपण तुपाबरोबर खाणार. गरज वाटली तर लिंबाचं गोड लोणचंही त्याच्याबरोबर वापरू. सुंदर सुंदर तयार होत आहे. बाजू आत्ता आपण पलटून घेतलं. खरपूस सुंदर झालेला आहे. गुळाचा सुंदर रंग आणि त्याच्या गुळाचा एक प्रकारचा घमघमाट येतो तसा तो येतो आहे. त्याप्रमाणे आपण बाकीचे सगळे आता करून घेणार. हे आता आपण काढतो आहोत आपल्या ताटलीमध्ये. पहा, सुंदर असं तयार झालं आहे. छान त्याचे पांढरे तीळही दिसत आहेत, काकडी पण दिसते आहे, खमंग चांगला रंग आलेला आहे. असं हे सुंदर काकडीचं गोड थालीपीठ आपण जरूर करून बघा.